हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. सर्वप्रथम तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आता तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत hukumachi rani hi या सिरियलचे काही खास दिवाळी सेलिब्रेशन BTS. होय मंडळी, राणी आणि इंद्राचं पहिलं दिवाळी सणानिमित्ताचं शूटिंग आणि सगळीकडं आनंद आणि अगदी प्रेमाचं वातावरण आहे. तर चला सुरुवात करूयात या गोड आणि रंगतदार दिवाळीच्या क्षणांपासून. पण मंडळी, यांनी एवढी मजा केली आहे आणि आपल्याला जे टीव्हीवर दिसतंय त्याच्या मागे एवढे BTSमध्ये आणि धमाल केलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता दिवाळी म्हटलं की सजावट आली, फुले आले, फटाके आले. राणी संपूर्ण उत्साहात दिसते आपल्याला. महाडिक घरात म्हणजेच लग्नानंतरची दोघांचीही ती त्यांची पहिली दिवाळी आहे आणि ते एकदम उत्साहात साजरे करतायत. महाडिक घरात सगळ्या पारंपरिक रीती पाळण्याचा जो काही प्रयत्न आहे तो राणी मात्र मनापासून करते. इंद्रा पण तिच्या प्रयत्नांवर नक्कीच खुश आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आहे, जे की राणीसाठी काहीतरी खास आणि स्पेशल फिलिंग आहे हे सांगून जातं. पण या सगळ्यामध्ये राणी थोडीशी अस्वस्थ होते, कारण तिच्या गळ्यातला सोन्याचा नेकलेस निघत नसतो आणि ती इंद्राला हेल्पसाठी पण बोलवत नसते, कारण तिला ते ऑकवर्ड वाटत असतं. पण आपला इंद्रा राणीला आता अडचणीत बघत नाहीये, त्यामुळे तो स्पष्टपणे म्हणतो की मी काही हेल्प करू का? राणी काहीच बोलत नाही. मग शेवटी नाईलाजाने ती केस बाजूला घेते आणि इंद्रा तिच्या गळ्यातला नेकलेस काढायला मदत करतो. राणी घट्ट डोळे बंद करून तशीच उभी असते. मग इंद्रा तिला भानावर आणतो. हा क्षण अगदी रोमॅन्टिक आहे, तसाच सिनेमॅटिक देखील आहे. दोघेही जवळ येतात, हलकी रोमॅन्सची झलक आणि राणीच्या चेहऱ्यावरचं एक लाजलेलं हास्य आपल्याला पाहायला मिळतं. सगळं इतकं परफेक्ट असं थोडीच असतं, कारण आपल्या सर्वांच्या लाडक्या, लाडक्या नाही नावडत्या मालती आणि उर्मिला या दोघींची कटकारस्थानं राणीबद्दल काही कमी होणार नाहीत. राणीची ही खुशीतली दिवाळी पाहून त्यांना अजिबात बरं वाटत नाहीये. मग एक धक्कादायक प्लॅन त्या करतात की त्याच्यामध्ये राणीच्या साडीला दिवाळीच्या पंतीमुळे आग लागेल आणि राणी तिचा जीव अगदी जाईल इथपर्यंत त्यांचा प्लॅन असतो. पण नशिबानं आणि प्रेमानं राणी वाचते, कारण कोण? आपला इंद्रा, आपला हिरो तिच्यासाठी धावून येतो आणि तिला वाचवतो. तो स्वतःच्या हाताने ती आग विझवतो. हे सगळं झाल्यावर राणीला स्वतःपेक्षा इंद्राची जास्त काळजी असते. ती इंद्राचा हात बघते की जास्त भाजलं तर गेलेलं नाहीये. त्याच्यावरूनच समजतं की राणीचा इंद्रावरती किती जीव आहे. या सीनचं शूटिंग करताना संपूर्ण युनिट देखील हसत होतं आणि ते देखील भावूक देखील झालं होतं. हसत होतं या कारणाने, कारण इंद्रा राणीची धमाल मस्ती आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर सुरू होतो उटणं लावण्याचा कार्यक्रम, ज्यामध्ये राणी आणि इंद्रा दोघेही लहान मुलांसारखे भांडताना आपल्याला पाहायला मिळतात. राणीने अगदी नाजूकपणे इंद्राच्या चेहऱ्यावर उटणं लावलेले आहे. मग दोघे एकमेकांवर उटणं टाकत खेळ खेळायला सुरुवात करतात. हा सीन अगदी नॅचरल आणि लव्हिंग वाटतो. पण या दरम्यान देखील मालती मागे नाहीये. ती कारण हे उटणं तिला इंद्राला लावायचं असतं, त्यामुळे पुन्हा राणीवरती राग करते. इकडे त्या दरम्यान ती देखील आबांना उटणं लावून घेते. संपूर्ण सेटवरचं वातावरण अगदी आनंदाचं आहे आणि दिवाळी म्हटलं की आनंद हा आलाच. आता फराळाच्या सीनला इंद्रा राणीला प्रेमाने फराळ खायला देतो. विशेष म्हणजे बहुतेक तो चकली भरवताना आपल्याला पाहायला मिळतं. राणीने पण त्याला खायला दिलं, पण थोडं निरागस खोडकरपणा करून ती चकली त्याच्या तोंडातून पुन्हा काढून घेतली. आणि शेवटी भावा बहिणीचा सण म्हणजेच भाऊबीज. इकडे चिकूने इंद्रा आणि विक्रांत या दोघांचंही औक्षण केलं. त्याचप्रमाणे राणीच्या घरचे देखील इकडे आलेले आहेत, त्यामुळे राणीने देखील भावाला ओवाळून घेतलं आणि सर्वांची मने जिंकून घेतली. अभिनयासोबतच कौटुंबिक प्रेम आणि एकता इथे आपल्याला नक्कीच दिसून येते. राणी आणि इंद्राची ही खास दिवाळी त्यांच्या आयुष्यात नक्कीच नव्याने प्रेम आणणार आहे आपल्याला असं दिसून येत आहे. कारण इंद्रा देखील आता राणीसोबत प्रचंड एन्जॉय करतोय. तिच्या छोट्या छोट्या गोष्टी ज्याला इंद्रा आधी चिडचिड करायचा त्या आता इंद्राला आवडू लागलेत आणि राणीविषयी प्रेम देखील वाटू लागले. पण राणीबद्दल मालतीच्या मनात आणि उर्मिलाच्या मनात अजून देखील तिरस्कार आहे आणि तो लवकर जाणार नाही एवढं मात्र खरं. पण इंद्रा आणि राणी दोघं मिळून मालतीच्या मनात त्यांच्याबद्दल प्रेम नक्की निर्माण करणार. दुसरीकडे इंद्रा जे प्रेम आपलं आहे राणीवरती ते कधी व्यक्त करणार आहे यासाठी सगळेच प्रेक्षक उत्सुक आहेत. त्यांची लव्ह स्टोरी कधी आम्हाला पुढे बघायला मिळते, त्याचबरोबर त्या दोघांपैकी कोण पहिला प्रपोज करणार आणि कशा पद्धतीने प्रपोज करणार हे पाहणं देखील खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मंडळी, ही होती hukumachi rani hi या मालिकेची दिवाळी स्पेशल बिहाइंड the सीनची झलक. राणी इंद्राचं नातं, त्यांचा आनंद आणि महाडिक घरातली सणांची रंगत, खरंच खूपच मजा आली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.